नमस्कार, मी रेखा लोले. मी एक संत नामदेव महाराजांचा अभंग गाणार आहे. महिन्याची एकादशी मला उपवास, महिन्याची एकादशी मला उपवास, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस. महिन्याची एकादशी मला उपवास, महिन्याची एकादशी मला उपवास, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस. सकाळी उठून करते सडा सारवण, अंगणात बाई माझ्या तुळशी वृंदावन. सकाळी उठून करते सडा सारवण, अंगणात बाई माझ्या तुळशी वृंदावन. जोडते मी हात करते नवस, जोडते मी हात करते नवस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस. महिन्याची एकादशी मला उपवास, महिन्याची एकादशी मला उपवास, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस. चंद्रभागेच्या तीरी जमले वारकरी, टाळविण्याची गर्दी गर्दी झाली भारी. चंद्रभागेच्या तीरी जमले वारकरी, टाळविण्याची गर्दी झाली भारी. नामदेव म्हणे भोळी माझी सेवा, नामदेव म्हणे भोळी माझी सेवा, तुमच्या चरणापाशी जागा ठेवा देवा, तुमच्या चरणापाशी जागा ठेवा देवा. महिन्याची एकादशी मला उपवास, महिन्याची एकादशी मला उपवास, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस, जाते बाई पंढरीला मला वाटे हौस.
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.